आता लोकांपर्यंत आम्ही काही आमदार म्हणून तर कधी गेलोच नाही, आता फक्त एक उमेदवार म्हणून आम्ही जात आहोत, त्याच्यामुळे आम्हाला समस्या जाणवली. आता आमदार लोक आजपर्यंत तर लोकांपर्यंत गेले, पण त्यांनी अशा प्रकारची उपाययोजना नाही की हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही आम्हाला जे वाटलं की नाही आपण काहीतरी केलं पाहिजे, लोकांच्या समस्या भरपूर आहेत, बेरोजगारीमुळे नवयुवक आहे हा वाईट व्यसनाकडे चाललेला आहे, चोरीकडे चाललेला आहे, ह्या यांना काहीतरी आळा बसला पाहिजे.
बेरोजगारी हा मुद्दा हा संपुष्टात आणण्यासाठी आणि तो मुद्दा संपुष्टात आणण्यासाठी या ठिकाणी ज्या ज्या रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देता येतील त्या त्या रोजगाराच्या संधी आपण याच जिल्ह्यामध्ये उपलब्ध करून देण्याचा हा प्रथम प्रयत्न आपला राहील.
आता रोजगारीची समस्या ही म्हणजे महागाईवरही डिपेंड आहे. महागाई वाढत आहे, लोक नाहीतर उपाशी मरतील, म्हणून त्यांना कुठे ना कुठे जाऊन आपला पोटापाण्याचा विषय संपवावा लागतो. तर त्याच्यासाठी जर आपल्याला महागाईवर जर काही मात करायची असेल तर आपली आर्थिक वृद्धी वाढली पाहिजे.
बरोबर.
आणि आर्थिक वृद्धी वाढेल तरच महागाईवर आपण मात करू शकू. ही काळाची गरज आहे, आजची गरज आहे. त्याच्यामुळे मला वाटलं की आपण काहीतरी एक समाजापुढे काहीतरी संदेश दिला पाहिजे किंवा काहीतरी त्यांना याच्यावर उपाययोजना म्हणून आपण एक लहानसा काम, थोड छोटासा काम आपण करत आहोत.
नमस्कार, मी संघर्ष आणि आपण पाहतात Zakkas Marathi. Zakkasmarathiवर आपण नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्या समोर येतो. आज तुमच्या समोर येण्याचं कारण म्हणजे अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये सध्या एका रोजगार मेळाव्याची चर्चा सुरू आहे. खरं तर Anil Dahiwale आणि प्राध्यापिका नूतन दहिवले यांच्या संयुक्त संकल्पनेतून हा भव्य महारोजगार मेळावा सडक अर्जुनी येथे दिनांक सहा ऑक्टोबर रोजी आयोजित करण्यात आला. नेमकं या महामेळाव्याची काय संकल्पना आहे, नेमकं किती कंपन्या ह्या महामेळाव्याला रोजगार मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत आणि किती युवकांना युवक युवतींना रोजगार ह्या मेळाव्यादरम्यान भेटणार आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याकरिता आहोत. ह्या महामेळाव्याविषयी अधिक माहिती देण्याकरिता आमच्यासोबत स्वतः ह्या महामेळाव्याचे आयोजक Anil Dahiwale आणि प्राध्यापिका नूतन दहिवले आमच्यासोबत आज उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. स्वागत आहे आपलं झकास मराठीवर. कशा प्रकारे हा महा रोजगार महामेळावा आपण आयोजित केला, काय संकल्पना याची?
नमस्कार. याची संकल्पना अशी आहे की आपल्या विधानसभा क्षेत्रातील आणि त्याही पलीकडे जाऊन जिल्ह्यातील जे बेरोजगार युवक आणि युवती आहेत त्यांना कंपनी आणि युवक युवती बे बेरोजगार यांच्याशी संपर्क दोघांचा झाला पाहिजे आणि त्या संपर्कातून त्या युवकांना आणि युवतींना रोजगार मिळाला पाहिजे. त्या रोजगार मेळाव्यामध्ये आम्ही चाळीस कंपन्यांना कंपन्यांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी येणार आहेत. युवक आणि कंपनी ह्या दोघांचाही ताळमेळ, म्हणजे युवकांनाही गरज आहे आणि कंपनीनाही गरज आहे.
बरोबर.
जवळजवळ वीस हजार ते पस्तीस हजारापर्यंत त्यांच्या क्वालिफिकेशननुसार त्यांना ती संधी मिळणार आहे रोजगाराची.
जवळपास पस्तीस ते चाळीस कंपन्या येणार आहेत आणि यामध्ये दोन ते तीन हजार युवकांना, युवतींनासुद्धा नक्कीच हमखास नोकरी मिळेल.
हम्म. बरं, आपण बाहेरून क- कंपन्या बोलवत आहात, मात्र ह्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये एक लोकल कंपनी या ठिकाणी येणार नाही किंवा लोकलमध्ये कंपन्या नाही. एक राजकारणी म्हणून, एक प्राध्यापिका म्हणून तुम्हाला खंत आहे या गोष्टीची?
हो, खूप खंत आहे, कारण मी आत्ताच जस्ट दुसऱ्या जसा गावून आली आहे, तर तिथे मला सुद्धा एक असा अनुभव आढळला की तिथला एक जो व्यक्ती होता तो म्हणाला की मला आता रोजगारासाठी बाहेर जायचं आहे.
हम्म.
म्हटलं कुठे जातात तुम्ही?
हम्म.
तर नाही म्हणे मी आता कतारला जाणार आहे.
बरं.
म्हणजे बघा, आपल्या खेड्यातला युवक ज्या गावामध्ये बरोबर बससुद्धा जायला बघत नाही अशाही गावातमध्ये बेरोजगारी आहे आणि तिथला युवक नुसतं आता महाराष्ट्रापुरता नाही, तो परदेशातसुद्धा जात आहे, कारण रोजगारीची समस्या आहे.
बरं. हो हो.
आता रोजगारीची समस्या ही म्हणजे महागाईवरही डिपेंड आहे. महागाई वाढत आहे, लोक नाहीतर उपाशी मरतील, म्हणून त्यांना कुठे ना कुठे जाऊन आपला पोटापाण्याचा विषय संपवावा लागतो. तर त्याच्यासाठी जर आपल्याला महागाईवर जर काही मात करायची असेल तर आपली आर्थिक वृद्धी वाढली पाहिजे आणि आर्थिक वृद्धी वाढेल तरच महागाईवर आपण मात करू शकू.
बरोबर.
ही काळाची गरज आहे, आजची गरज आहे. त्याच्यामुळे मला वाटलं की आपण काहीतरी एक समाजापुढे काहीतरी संदेश दिला पाहिजे किंवा काहीतरी त्यांना याच्यावर उपाययोजना म्हणून आपण एक लहानसा काम, थोड छोटासा काम आपण करत आहोत.
बेरोजगारी हा मुद्दा हा संपुष्टात आणण्यासाठी आणि तो मुद्दा संपुष्टात आणण्यासाठी या ठिकाणी ज्या ज्या रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देता येतील त्या त्या रोजगाराच्या संधी आपण याच जिल्ह्यामध्ये उपलब्ध करून देण्याचा हा प्रथम प्रयत्न आपला राहील.
काही लोक ह्या म, रोजगार मेळाव्याकडे प्रश्नचिन्ह उपस्थित करतात की नेमकं विधानसभेच्या निवडणुका तोंडावर असताना एक राजकीय दृष्टिकोन साधून हा रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला.
हे बघा, आता विधानसभेचे निवडणुका जवळ आहेत, हे काही म्हणजे नाकारण्यासारखी गोष्ट नाही आहे.
बरोबर.
परंतु बऱ्याच दिवसापासून आमच्या आमची संकल्पना होती आणि त्या बऱ्याच दिवसाच्या संकल्पनेतून काय रोजगार मेळावा घ्यावा सहा महिन्यापासून, सहा महिन्याच्या अगोदर मी महिला मेळावा त्या ठिकाणी महिलांच्या सबलीकरणासाठी अर्जुनी मोरगावला या ठिकाणी घेतलेला आहे, तो घेतलेला होता, तो सुद्धा अभूतपूर्व असा खूप चांगला झाला. तशाच पद्धतीचा हा ठिकाणी आहे अर्जु सडक अर्जुनीला सुद्धा त्याच पद्धतीचा व्हावा अशी संकल्पना आणि युवक आणि युवतींचा त्या ठिकाणी लाभ मिळावा असं मला त्या ठिकाणी वाटत होतं आणि त्या अनुषंगाने मी या ठिकाणी हा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. आणि आता कोणी कोणाला कसंही वाटो, पण मी माझं काम करत आहे आणि युवकांना आमच्या काँग्रेस पक्षाच्या बॅनरवर हा कार्यक्रम घेत आहे आणि या काही रोजगाराच्या संधी जर मिळाल्या आणि माझ्या वतीनं जर मी जर तो प्रयत्नानं जर कोणाला चांगलं होत असेल तर त्याचा आत्मसमाधान मला नक्की लाभेल.
रोजगार निर्मितीकरिता काय ह्या विधानसभा क्षेत्रामध्ये करता येईल किंवा ह्या आपल्या भंडारा गोंदियामध्ये, पूर्व विदर्भामध्ये कोणत्या अ, रोजगारांना स्कोप आहे, कोणत्या कंपनीज ह्या ठिकाणी उभारलं तर बरं होईल असं आपल्याला वाटतं?
आपल्याला यामध्ये नऊ युवकांसाठी तर मला वाटतं एम I D C आपण ओपन केली पाहिजे.
अर्जुनीला एम I D C नाही आहे?
एम I D सीचा प्रकल्प केलेला होता, पण तो थंड बस्त्यात आहे.
बरं.
जसं निमगावला तिथं उभारणीची व्यवस्था केलेली होती, पण तो थंड बस्त्यामध्ये आहे. तर त्या ठिकाणी जर ओपन झाली असती तर आपल्या इकडले नवयुवक आहेत हे बाहेर गेले नसते, काहींना तिथे रोजगार नक्की मिळाला असता.
बरं.
त्याचबरोबर गृहउद्योग आहेत, लघुउद्योग आहेत, हे सुद्धा महत्त्वाचे आहेत की जेणेकरून आपल्या इथले महिला जे वर्ग आहे भरपूर सोयाबीनसाठी, कोणी धान कापायसाठी, कोणी रोवणा रोवायसाठी असे भरपूर जातात. आता घराघरामध्ये जर जाऊन बघाल तुम्ही तर लॉक लावून आहेत आणि आपले मुलं वगैरे त्यांनी नातेवाईकांच्या घरी नेऊन ठेवलेले आहेत.
हम्म.
म्हणजे बघा, मुलांवर सुद्धा आपण संस्कार देऊ शकत नाही आई वडील, कारण रोजगारीसाठी त्यांना बाहेर जावं लागते.
हम्म. बरोबर.
तर त्यामुळे जर आपण असे लघुउद्योग, गृहोद्योग आणले तर त्यांनासुद्धा व्यवसाय मिळेल. आणि आपला जो हा क्षेत्र आहे हा ज म्हणजे सं साधन संपत्ती भरपूर हा आणि जी नैसर्गिक साधन संपत्ती आहे तीसुद्धा आपल्याकडे भरपूर आहे, पण त्याचा पाहिजे तसा काही विकास झालेला नाही आणि त्याची विल्हेवाट त्या प्रकारे लावण्यात आलेली नाही.
धान पिकांना
आता एवढे वर्ष तर झाले, पण समोर जरी आपण या लोकांसाठी क्षेत्रातल्या जर असे उद्योग आणले किंवा लहान मोठे जरी काहीतरी उद्योगधंदे ओपन केले तर नक्कीच काही ना काही फायदा लोकांना होईल आणि रोजगार आपल्या महागाईवर मात करता येईल आहे. आता लोकांपर्यंत आम्ही काही आमदार म्हणून तर कधी गेलोच नाही, आता फक्त एक उमेदवार म्हणून आम्ही जात आहोत, त्याच्यामुळे आम्हाला समस्या जाणवली. आता आमदार लोक आजपर्यंत तर लोकांपर्यंत गेले, पण त्यांनी अशा प्रकारची उपाययोजना नाही की हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही आम्हाला जे वाटलं की नाही आपण काहीतरी केलं पाहिजे, लोकांच्या समस्या भरपूर आहेत, बेरोजगारीमुळे नवयुवक आहे हा वाईट व्यसनाकडे चाललेला आहे, चोरीकडे चाललेला आहे, ह्या यांना काहीतरी आळा बसला पाहिजे.
बरोबर. लोकांना ज्या युवक बेरोजगार युवक युवतींना रोजगाराची गरज आहे त्यांच्याकरिता खरं तर एक खूप महत्त्वाचा हा रोजगार मेळावा ठरणार आहे. या रोजगार मेळाव्याच्या मार्फत अनेक कंपन्या ह्या ठिकाणी व्हिजिट करणार आहेत आणि ते सरळ डायरेक्ट त्या कॅन्डिडेट्सचे इंटरव्ह्यू घेऊन त्यांना जर अनुकूल ते त्यांच्या कंपनीमध्ये काम करण्यायोग्य असतील तर नक्की त्यांना एक चांगला मानधनाचा, चांगल्या पगाराचा एक नोकरी ह्या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे. आपण आजची व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल सर्व प्रेक्षकांच्या मनापासून आभार.